आज आपण विद्राव्य आणि अविद्राव्य यावर प्रयोग घेणार आहोत. तर यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे, यासाठी पहा आपल्याला या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे, या ठिकाणी साखर घेतलेली आहे, चाळणी, एका ग्लासामध्ये तेल घेतलेलं आहे आणि एका ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला या प्रयोगासाठी लागणार आहे. दिसतंय? तर मीठ आपण प्रथम काय करणार आहोत, तर या पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि हे पाणी काय करणार आहोत, हलवणार आहोत, आहे की नाही? हलवल्यानंतर खाली मीठ दिसतंय का? दिसतंय तुम्हाला? म्हणजे काय झालं, मीठ पाण्यात विरघळलं. बघा आपण दुसरा रिकामा ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासामध्ये टाकल्यानंतर पहा मीठ दिसलं का याच्यामध्ये? काहीच मीठ नाही. म्हणजे काय झालं आहे, मीठ पाण्यात विरघळलं, बरोबर? आता त्याच्यानंतर आपण मीठ पाण्यात विरघळले, आपण काय केलंय, परत पाणी घेतलेलं आहे. त्यात मीठ दिसतंय का खाली? नाही ना. फक्त आपण ग्लास तो घेतला आणि आता आपण काय घेणार आहोत, साखर घेणार आहोत. दिसते सर्वांना? साखर. साखर काय करायची, साखर काय करायची, या पाण्यात टाकायची. आणि पाणी काय करायचे, थोडा वेळ एक मिनिट जरी आपण हलवलं तर पूर्ण साखर काय झालेली आहे, विरघळलेली आहे. विरघळली साखर. पहा आपण चमचाभर साखर टाकली होती, दिसतंय? म्हणजे या ठिकाणी पाण्यात साखर देखील काय होते, विरघळते. तुम्हाला दिसलं का? आता आपण चाळणीने हे काय करू, चाळून घेऊ. म्हणजे आपल्याला जर साखर जर विरघळली असेल तर चाळणीत काहीच येणार नाही. पहा आले का काय चाळणीमध्ये? तुम्हाला दिसतंय का? पहा म्हणजे चाळणीत साखर देखील काय काहीच नाही घेतलंय, म्हणजे पाण्यात साखर देखील विरघळली. आता आपल्याला काय करायचंय की तेलामध्ये, हे काय आहे, तेल आहे, सर्वांना दिसतंय? तर या तेलामध्ये काय करायचंय आपल्याला, प्रथम मीठ टाकून पाहिजे. त्याच्यामध्ये टाकायचं. पहा आता याला देखील आपण त्या पद्धतीने हलवणार आहोत. पाण्यामध्ये जसं मीठ विरघळलं होतं तसं पाण्यात तेलामध्ये विरघळते का? काय होतंय का बरं? तसंच बुडाला काय होते, त्याच्या खालच्या भागावर जाऊन साचलेलं दिसते. आता ते विरघळलं आहे का नाही, आपण काय करू, दुसऱ्या याच्या ग्लासामध्ये ओतून पाहू. हा पाणी पटकन गाळल्या गेलो होतं आहे की नाही, पण तेलाला काय होतंय, मीठ काय आहे त्याच्यामध्ये, पहा. तेलामध्ये काय झालं? मीठ दिसतंय ना? दिसतंय का? हे पहा. दिसतंय ना मीठ? तर पहा, म्हणजे तेलामध्ये काय होतंय? मीठ विरघळत नाही. ज्या पद्धतीने पाण्यामध्ये मीठ विरघळत तसं तेलामध्ये मीठ विरघळत नाही. तर आता आपण काय करू? साखर याच्यामध्ये टाकून पाहू. ही साखर कशामध्ये टाकायची? तेलात टाकायची. पहा, आणि जसं आपण पाण्यामध्ये साखर टाकलं हलवलं होतं, तसंच आपण याला देखील थोडा वेळ काय करायचंय? हलवून घ्यायचंय, पाहायचंय की तेलामध्ये साखर विरघळली का? विरघळली का रे?
नाही.
काय झाले? हा, काही पृष्ठभागाला काही झालं सुद्धा नाही. काही खालच्या थराला ते साठून राहिले, बरोबर? आता हे तेल आपण काय करू? याच्यामध्ये काढून घेऊ. पहा, मीठ आणि पाणी, मीठ आणि साखर तेलामध्ये काय पाण्यामध्ये फास्ट विरघळलं होतं. पण ही पहा, साखर काय झालेली आहे? तशीच आहे. दिसते? म्हणजे यावरून आपल्याला असं लक्षात येतं की मीठ आणि पाणी आणि आपण साखर ही काय झालेली आहे? पाण्यात विरघळलेली आहे, म्हणजे ते विद्राव्य आहे. आणि तेलामध्ये टाकल्यानंतर मीठ आणि पाणी हे काय आहे? अविद्राव्य आहे. म्हणजे विद्राव्य आणि अविद्राव्य या प्रयोगाचा आज आपण काय केलेला आहे? अभ्यास केलेला आहे. समजलं सर्वांना?